नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण गट ब मुख्य परीक्षा दोन हजार चोवीसचा पेपर बघत आहोत. हा त्याचा शेवटचा भाग आहे, पार्ट फोर आहे त्याचा. <clears throat> याच्या आधी आपण सगळ्या प्रश्नांचे अनालिसिस केलेलं आहे. फक्त आपला आता इकॉनॉमिक्सचा पेपर आहे, म्हणजे इकॉनॉमिक्सचे दहा प्रश्न आहेत तर ते राहिलेले आहेत. याच्यातला पहिला प्रश्न बघा, अतिशय सोपा प्रश्न आहे. पहिला प्रश्न एकदम सोपा आहे. एकोणीसशे एकोणसत्तरमध्ये एकोणीस बँकांचं राष्ट्रीयकरण झालं. याच्या आधी आपण एक पेपर सॉल्व्ह केला होता एक जून दोन हजार पंचवीसचा, म्हणजे ग्रुप सी प्रिलियमचा पेपरचा आपण अनालिसिस केलं याच्या आधी. सो त्याच्यात असा सेम प्रश्न आलेला होता. तिथं एकोणीसशे एकोणसत्तर दिले, तिथे एकोणीसशे एकोणसाठ दिलेलं होतं, इतकाच फरक होता. बाकी सगळं प्रश्न जो आहे तर तो स्टेट बँकेची निर्मिती कधी झाली, आर बी आयची निर्मिती कधी कधी झाली असा तो एक चार लाईनचा प्रश्न होता. ग्रुप सीच्या प्रिलियम्सला आलेला सेम तसाच प्रश्न ग्रुप बीच्या मुख्य परीक्षेला आलेला आहे. सो एकोणीसशे एकोणसत्तरमध्ये एक एकोणीस बँकांचं राष्ट्रीयकरण जे आहे हे एकोणीस बँकांचं राष्ट्रीयकरण झालं असा हा प्रश्न आपल्याला सांगतो. तर एकोणीसशे किती बँकांचं राष्ट्रीयकरण झालेलं होतं तेव्हा, तर आपल्याला माहिती आहे एकोणीस जून कधी झालेलं होतं, एकोणीस जून का एकोणीस जुलै, एकोणीस जुलै एकोणीसशे एकोणसत्तरला ज्या चौदा बँका आहेत या चौदा बँकांचं राष्ट्रीयकरण झालेलं होतं, ज्यांच्या ठेवी पन्नास करोड म्हणजे पन्नास कोटींपेक्षा जास्त आहेत अशा चौदा बँकांचं राष्ट्रीयकरण झालेलं आहे. कधी? एकोणीसशे एकोणसत्तरला. किती बँका पाहिजेत? चौदा बँका पाहिजेत, म्हणजे एकोणीस हा नंबर जो आहे हा चुकलेला आहे, इथे चौदा बँका पाहिजेत. मग ह्या चौदा बँका तुम्हाला चौदाच्या चौदा पाठ करायच्या आहेत का? अजिबात नाही. आपल्याला काय करायचंय, आयोगाचं सुद्धा म्हणणं नाही की आपण चौदाच्या चौदा बँका पाठ कराव्या. आयोगाचं म्हणणं आहे की ज्या एकोणीसशे ऐंशीला कधी झालं, पंधरा एप्रिल एकोणीसशे ऐंशीला ज्या सहा बँका आहेत, ज्या सहा बँकांचं नॅशनलायझेशन झालेलं आहे त्या सहा बँका तुम्ही पाठांतर करा. मग त्या सहा बँका कोणत्या कोणत्या आहेत ज्या तुम्हाला पाठ करायच्या आणि त्याच्यातूनच आपल्याला आरामात इलिमिनेशन जे आहे हे आरामात इलिमिनेशन करता येतं. कोणती आहे? आंध्रांची कॉर्पोरेशन माहिती आहे तुम्हाला सगळ्यांना. सो आंध्रांची कॉर्पोरेशन म्हणजे आंध्रा बँक आहे आणि कॉर्पोरेशन बँक आहे. ओके, सो आंध्रांची कॉर्पोरेशन दोन बँका झाल्या. न्यू बँक ऑफ इंडिया आहे, न्यू बँक ऑफ इंडिया आहे आणि ओरिएंटल बँक ऑफ कॉमर्स आहे. त्याच्यानंतर पंजाब बँक आहे आणि विजया बँक आहे. ओके, सो पंजाब बँक आहे, विजया बँक आहे, पंजाब विजया, विजया पंजाबला राहते असं काहीतरी पाठ करा. आंध्रांची कॉर्पोरेशन, सो आंध्रा बँक आहे आणि कॉर्पोरेशन बँक आहे, न्यू बँक ऑफ इंडिया आहे आणि ओरिएंटल बँक ऑफ कॉमर्स आहे. तर ह्या सहा बँका आपल्याला पाठ करायच्या की जेणेकरून, आणि शंभर टक्के आयोगाने जर प्रश्न विचारला कधीच या बँकांना इलिमिनेशन करण्याशिवाय दुसरा कसाही प्रश्न आयोग आपल्याला देणार नाही. ओके, सो हे आपल्याला पाठ करायचे की या सहा बँका पाठ करा पाठ करायच्या आहेत ज्यांचं की ज्यांच्या ठेवी दोनशे कोटींपेक्षा जास्त होत्या त्या सगळ्या बँका ज्या आहेत तर त्यांचं राष्ट्रीयकरण करण्यात आलं पंधरा एप्रिल एकोणीसशे ऐंशीला. ओके, सो सुरुवातीचा पहिलं विधान जे आहे पहिलं विधान चुकीचं आहे आणि दुसरं विधान जे आहे दुसरं विधान काय सांगितलेलं आहे तर पन्नास कोटीं पेक्षा जास्त ज्यांच्या ठेवी होत्या त्या बँकांचं राष्ट्रीयकरण करण्यात आलं असा दुसरं आपल्याला विधान सांगतं. तर दुसरं विधान जे आहे हे दुसरं विधान बरोबर आहे, दुसरं विधान बरोबर आहे. सो फक्त ब उत्तर असायला पाहिजे. उत्तर काय पाहिजे? फक्त दोन किंवा फक्त ब नाही दिलेला, एक आणि दोन दिलाय, सो फक्त दोन. पुढचं आहे एकोणीसशे एक्कावन्न, ओके, एकोणीसशे एक्कावन्न बावन्न ते दोन हजार अठरा एकोणीस या संपूर्ण या संपूर्ण काळात जवळजवळ त्र्याण्णव ते चौऱ्याण्णव टक्के परदेशी सहाय्य फॉरेन एड कोणत्या स्वरूपामध्ये भारताला मिळत होतं? तर ते भारतीयाला जी काही मदत मिळत होती ही मदत कोणत्या माध्यमातून मिळत होती? तर आपल्याला प्रश्न कधीचा विचारलेला आहे तर एकोणीसशे एक्कावन्न ते एको दोन हजार अठरा एकोणीस या काळात, संपूर्ण काळात जवळजवळ जे आपल्याला फॉरेन एड मिळालेलं आहे किंवा परदेशी मदत मिळालेली आहे, परकीय मदत मिळालेली आहे, ही कोणत्या स्वरूपात भारताला मिळत होती? अनुदान मिळत होती का फ्रीमध्ये सरकारला? नाही. सरकारला कर्ज मिळत होती का? नाही. मग सरकारला कुठल्या अन्न, तर आपलं पी एल फोर फिफ्टी जे आहे तर त्या अन्नधान्य जे आहे तर त्या <coughs> मग पी एल फोर फिफ्टी म्हणजे काय आहे नक्की? हे जे तर हे जे पी एल काय हे मागे गेलंय का माझ्या, हां, फोर फिफ्टी आणि सिक्स सिक्स्टी फाय जे आहे तर ही जी आपल्याला फॉरेन एड्स किंवा फॉरेन मदत जी मिळत होती तर ती काय आहे नक्की? तर आपल्याला त्यांच्याकडे असलेलं जे काही सरप्लस अन्नधान्य आहे, फूड ग्रेन आहे, फूड एड आहे, तर ती आपल्याला फॉरेन कंट्रीजमधून मिळत होती. त्यासोबतच या स्कीमच्या अंतर्गत जी काही लोन्स आपल्याला मिळायचे, जे काही कर्ज मिळत होते तर ते कर्जसुद्धा स्पेसिफिक टाईपचे असायचे. ते सुद्धा कर्ज जे आहे तर ते कर्जसुद्धा कमी व्याजदर असलेले किंवा कन्सेशनल लोन्स असतील तर ते कन्सेशनल लोन्स आपल्याला याच्या माध्यमातून मिळत होते, जे मार्केट लोन आपल्याला मिळत होते ते. आणि स्पेशली हे सगळं आपल्याला युनायटेड स्टेट्सकडून म्हणजे यू एसकडून मिळत होतं. ओके, सो काय आहे ते पी एल फोर फिफ्टी. तिकडचा एक लॉ आहे त्यांचा, Agricultural Trade Development and Assistance Act nineteen fifty four, a programme for the disposal of domestic agricultural surplus as a food food aid to foreign countries. So foreign कंट्रीजना ते काय करायचे, त्यांचं झालेलं जास्तीचं जे अन्न होतं तर ते आपल्याला पुरवत होते. सो त्या माध्यमातून आणि जी मा बाजार कर्ज आहेत जी की आपल्याला कन्सेशनल रेट्सने मिळत होती. त्याच्यानंतर उत्तर कळालं तुम्हाला, ऑप्शन क्रमांक दोन आहे. त्याच्यानंतर पुढचं जो आहे आर्थिक सुधारणांसंदर्भातील मूल्यमापनात कोणते मुद्दे सुधारणांचं अपयश दाखवतात की सुधारणा झाल्या पण कुठल्या कुठल्या बाबतीमध्ये आपल्याला त्याच्यामध्ये यश मिळालेलं नाही, अपयश मिळालेलं आहे. इतक्या सगळ्या आर्थिक सुधारणा करून सुद्धा कोणकोणत्या बाबतीत आपण अजूनही आपल्याला अपयशच येत आहे, कुठल्या कुठल्या बाबतीत आहे? तर रोजगार विरहित वृद्धी आहे. हा, रोजगार विहीन वृद्धी आहे का जॉबलेस आहे? विरहित असा शब्द पाहिजे तो. सो जॉबलेस वाढ होत आहे आपल्याला, आपल्याला आपला काय म्हणूया ग्रोथ होताना दिसतीये, म्हणजे जीडीपी जो आहे हा जीडीपी आपल्याला इतका फुगताना मोठा मोठा दिसतोय, पण त्याच्यासोबतच जी आर्थिक विकास जो प्रॉपर व्हायला पाहिजे तळागाळातल्या लोकांपासून, जी काही रोजगार वृद्धी व्हायला पाहिजे, जे काही दरडोई उत्पन्न जे आहे हे प्रति व्यक्ती वाढायला पाहिजे, दारिद्र्य रेषा दारिद्र्य खालच्या रेषा सॉरी दारिद्र्य रेषेखालच्या लोकांचं जे प्रमाण आहे जे कमी व्हायला पाहिजे, तर या सगळ्या गोष्टी आपल्याला होताना दिसत नाहीत. आपल्याला प्रचंड असमानता जी आहे ही आपल्या देशामध्ये दिसतीये. म्हणजे हे सगळे काय आहेत? अपयश आहेत. सो रोजगार विहीन नाही, इथे वाचा इंग्लिशमध्ये जॉबलेस ग्रोथ, माझ्या मागे जातंय जॉबलेस ग्रोथ, रोजगार विरहित वृद्धी आहे. वाढती असमानता आहे का? बरोबर आहे. इन्क्रीजिंग इनइक्वॅलिटीज, वाढता आर्थिक विकास दर. सो वाढता आर्थिक विकास दर हे काही आपलं अपयश नाही, हे चांगलं आहे, यश मिळतंय आपल्याला. आणि आरोग्य सुविधांवरचा कमी झालेला खर्च, आरोग्य सुविधांवर खरंच सरकारचा खर्च जो आहे जो की पायाभूत सुविधांवर असायला पाहिजे, ज्या सार्वजनिक सुविधा आहेत, सार्वजनिक खर्च आहे आरोग्य सुविधांवरचा, शिक्षणावरचा बेसिक खर्च असेल, दारिद्र्य खालच्या लोकांसाठी केलेल्या ज्या काही वेगवेगळ्या उपाययोजना असेल त्याच्यावरचा खर्च असेल, तर हा सगळा खर्च जो आहे तर तो खर्च वाढायला पाहिजे सरकारचा. सो त्यामुळे आरोग्य सुविधांवरचा कमी खर्च, कमी झालेला सार्वजनिक खर्च आहे जो की आपल्याला आता दिसतोय, तर या सगळ्या गोष्टी ज्या आहेत या सगळ्या गोष्टी आपलं काय आहे, आपलं अपयश आहे. काय आहे? अपयश आहे. सो ए बी आणि डी उत्तर असायला पाहिजे. आर्थिक विकास वाढता आहे हे काही अपयश नाही, ते यश आलंय आपल्याला की आपला आर्थिक विकास जास्त होतोय, आपला जीडीपी वाढतोय, सो ती चांगली गोष्ट आहे. पण जीडीपी जरी वाढताना दिसत असला तरी इकडे जर आपण बघितलं तर प्रचंड असमानता आपल्याला दिसून येते. पुढचा प्रश्न आहे फिशरचा प्रश्न आहे पुढचा, फिशरचा पुढचा प्रश्न आहे आपला की फिशरचं पैशाचं प्रमाण सिद्धांत जो आहे तर तो कुठलं समीकरण आहे जे स्पष्ट करतो. अतिशय सोपा प्रश्न, राज्यसेवा मुख्यला प्रश्न आला नाही फिशरच्या सूत्रावर असा एकही पेपर तुम्हाला आढ आढळणारच नाही, जो जी एस थ्रीचा पेपर आहे का जी एस फोरचा, जी एस फोरचा पेपर आहे त्याच्यामध्ये. सो सूत्र काय आहे, M V is equals to P T. आता हा जो M V is equals to P T आहे तर त्याला आपण काय म्हणतो, quantity theory of money. Quantity theory of money म्हणजे काय, की पैशांची क्वांटिटी आहे, पैशाचा पुरवठा आहे, हा एकूण पैशांचा पुरवठा सगळा जो आहे हा खालीलपैकी कोण कोणत्या घटकांवरती अवलंबून आहे. कुठला घटक वाढला की पैशांचा पुरवठा वाढतो, कुठला घटक कमी झाला की पैशाचा पुरवठा जो आहे हा कमी होतो. हे सिद्धांत हा जो आहे हा दिलेला आहे फिशरने M V is equals to P T या सिद्धांतामध्ये.
आता एम म्हणजे काय आहे, तर एम म्हणजे आहे तुमचा एकूण मनी सप्लाय. ओके, सो अर्थव्यवस्थेमधला जो एकूण पैशाचा पुरवठा आहे, मनी सप्लाय आहे, हा एम ने दर्शवला जातो. व्ही म्हणजे काय आहे, तर वेलोसिटी ऑफ मनी आहे, म्हणजे त्याचा वेग किती आहे, चलनाचा वेग किती आहे फिरायचा, अडकून राहिलेला आहे का पैसा, एका ठराविक कालावधीत पैशाचे एकक किती वेळा वापरले जाते, कारण त्याचं सतत रोलिंग असायला पाहिजे. सो त्याला पैशाचा वेग म्हटलेला आहे. पी म्हणजे काय आहे, तर price of level, price level. So वस्तू आणि सेवांची सरासरी किमतीची पातळी किती आहे, खूप जास्त आहे का खूप कमी आहे की कमी जास्त होत आहे सतत, सो त्याला प्राइस ऑफ लेवल म्हटलेलं आहे. आणि टी मध्ये काय आहे, तर ट्रान्झॅक्शन्स आहेत की किती किती ट्रान्झॅक्शन्स होत आहेत, सो त्याला आपण ट्रान्झॅक्शन म्हणतो. अर्थव्यवस्थेत होणाऱ्या एकूण वस्तू आणि सेवांचा व्यवहार किती आहे, रिअल जी डी पी किंवा आउटपुट आपण त्याला म्हणू शकतो. सो ट्रान्झॅक्शन्स किती होतात, सो त्याला आपण म्हटलेलं आहे पैशाच्या सॉरी पैशाचे प्रमाण सिद्धांत, पैशाचा प्रमाण सिद्धांत कोणाचा आहे, फिशरचा आहे, जो की एकंदरीतच पैशाचा पुरवठा वाढल्यास वस्तू आणि सेवांच्या किमती वाढतात आणि पैशाचे मूल्य कमी होते असे मानते की पैशाचा वेग आणि एकूण व्यवहार जे आहे ते स्थिर राहतात. म्हणजे या सिद्धांतानुसार एकंदरीत काय विधान आहे की पैशाचा पुरवठा वाढल्यास वस्तू आणि सेवांच्या किमती वाढतात, हे आपल्याला माहिती आहे. जितका पैसा मार्केटमध्ये जास्त येईल तितकी वस्तूंची डिमांड जी आहे, वस्तूंची मागणी वाढणार आहे. जितकी वस्तूंची मागणी वाढली म्हणजे वस्तूची किंमत सुद्धा वाढणार आहे. मात्र पैशाचे मूल्य काय होतं यावेळेस कमी होतं, कारण चलनवाढ झालेली आहे. थोड्या पैशामध्ये जिथे आधी जास्त वस्तू मिळायच्या तिथे आता एवढ्याच पैशामध्ये फार कमी वस्तू मिळतात. सो जसं की आता आपण डॉलरचं बघतोय की डॉलरची किंमत जी आहे ही प्रचंड वाढलेली आहे रुपयांच्या तुलनेमध्ये. म्हणजे जिथे आपल्याला आधी ऐंशी रुपये दिले की एक डॉलर मिळायचा, आता आपल्याला पं नव्वद रुपये द्यावे लागतात, पंच्याण्णव रुपये द्यावे लागतात, तेव्हा आपल्याला एक डॉलर मिळतोय, बरोबर. सो पैशांचं मूल्य जे आहे हे कमी झालेलं आहे. ते असं मानतं की पैशाचा वेग आणि एकूण व्यवहार जे आहेत हे स्थिर राहतात आणि पैशाचे मूल्य कमी होते, असे मानते की पैशाचा वेग आणि एकूण व्यवहार स्थिर राहतात, असा फिशरचा मुद्रा परिणाम सिद्धांत आपल्याला सांगतो. पुढचं, मोठ्या प्रमाणावरील आयात, बल्क इम्पोर्ट खालीलपैकी कोणत्या तीन घटकांमध्ये विभागली जाते? सो मोठ्या प्रमाणावर आयात आपण कोणकोणत्या गोष्टींची करतोय? आपण भांडवली वस्तू घेतोय का? भांडवली वस्तू घेतोय का रे आपण? हा, धातू, यंत्रसाधने, विद्युत, बिगर विद्युत यंत्रे आपण घेतोय का? त्याच्या तुलनेत तुलना करायची की कशाचा आपण जास्त आयात करत आहोत. खनिज तेल, कच्चे तेल आणि उत्पादनं ह्याची तर आपण सगळ्यात जास्त आयात करतोच, कच्चे तेलाची आपण त्याच्यावरती प्रोसेसिंग करतोय. सो त्याच्यामुळे आपलं हे ऑप्शन गेलं, आपल्याला अ पाहिजे, अ पाहिजे, अ पाहिजे. तृणधान्य आहेत, कडधान्य आहेत, खाद्यतेल आपण किती मागवतोय, पामोलीन असेल, काय म्हणतात त्याला, पामतेल वगैरे, त्याची आपण खूप जास्त आयात करतोय. डाळींची आपण आयात करत आहोत. सो मोठ्या प्रमाणावर त्या उपभोग्य वस्तूंची आपण आयात करतोय, त्यामुळे ब पण पाहिजे आपल्याला, ब पाहिजे, ब पाहिजे.
त्यानंतर खतं आहेत, खतांची आयात आपण करतो माहिती आहे. बिगर लोह धातू जे आहे ते आपण आयात करतोय, लोखंड आपण आयात करतोय, पोलाद आपण आयात करतोय, कागद आहे, कागदी फलक आहे, हे जास्त आहे, बरोबर. सो त्यामुळे कम्पॅरेटिव्ह जर विचार केला तर तीन घटक कोणते आहेत, अ, ब आणि ड. भांडवली वस्तू, धातू, यंत्र साधनं याच्यामध्ये नाही आहेत, तर खतं आहेत, बिगर लोह धातू आहेत, कागद आहेत, कागदी फलक आहेत, लोखंड आहे आणि पोलाद आहे. याचे आपण काय करत आहोत, खूप जास्त प्रमाणामध्ये आयात करत आहोत, बल्क इम्पोर्ट करत आहोत. पुढचा आहे, खालीलपैकी कोणती पतमानांकन संस्था भारतातील सेबीमध्ये नोंदणीकृत नाही? क्रिझल आहे, केअर आहे आणि मूडीज आहे. कोण नाहीये, कोण नाहीये याच्यामध्ये? हम्म ब्रिकवर्क आहे का? भारतीय सेबीमध्ये नोंदणीकृत नाहीये, तर कोण नाहीये याच्यामध्ये? आयोगाच्या उत्तरानुसार मूडीज नाही आहे, क्रिझल आहे, केअर आहे आणि ब्रिकवर्क माहीत नाही आपल्याला, पण ते ब्रिकवर्क आहे. काय नाहीये? मूडीज नाहीये. का बरं नसेल? मूडीज एक आंतरराष्ट्रीय दर्जाची हे आहे का सांगा मला. मूडीज जी आहे तर ती मूडीज जी आपल्याला रेटिंग एजन्सी आहे, ही मूडीज रेटिंग एजन्सी कुठली आहे, कुठली आहे? हम्म आंतरराष्ट्रीय दर्जाची आहे, बरोबर. Moody's rating agency global credit rating आहे agency, a core part of the Moody's corporation मधली. It is one of the big three credit rating agencies alongside कोणाकोणाच्या आहे तर स्टँडर्ड अँड पुअर्स जी आहे ती आणि Fitch rating. So Fitch rating आहे, स्टँडर्ड अँड पुअर्स आहे आणि मूडीज आहे. या आंतरराष्ट्रीय दर्जाच्या तीन जास्त मोठ्या ज्या काही रेटिंग एजन्सी आहेत त्या आहेत. आणि क्रिझल आहे आणि केअर आहे आणि इक्रा आहे का मला सांगा. इक्रा, क्रिझल आहे, केअर आहे आणि इक्रा जी आहे रेटिंग एजन्सी, तिला आपण काय म्हणतो इक्राला, तर Investment Information and Credit Rating Agency of India Limited ICRA आहे. सो क्रिझल आहे, केअर आहे आणि इक्रा आहे. ह्या तीन आहेत ज्या की सेबीमध्ये नोंदणीकृत आहेत. आणि आता ही ब्रिकवर्क आयोगाने दिली आहे म्हणजे ती पण आहे. सो मूडीज नाही आहे, स्टँडर्ड अँड पुअर नाही आहे आणि दुसरी कुठली होती फिच, त्या नाही आहेत. पुढचं, चालू केंद्रीय अर्थसंकल्पात लिंगभावाच्या आधारावरती अर्थसंकल्पातील वाटा हा आर्थिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये सहा पॉईंट आठ टक्के होता. तो आर्थिक वर्षांसाठी जीडीपी जो आहे हा जीडीपी किती असायला पाहिजे, म्हणजे जेंडर बजेटमध्ये जो आपण जो काही बजेट आपण अलॉट केलेला आहे तर त्या बजेटमध्ये कितीपर्यंत जो आपल्याला लिंगभावाच्या आधारावर जो काही आपल्याला अर्थसंकल्पातला वाटा आहे किंवा जेंडर बजेटसाठी किती टक्के वाटापर्यंत आपण वाढवलेला आहे बजेटमध्ये, असा प्रश्न आहे तो. तर तो जो वाटा आहे तर तो आपण आठ पॉईंट शहाऐंशी टक्क्यांपर्यंत वाढलेला आहे दोन हजार पंचवीस सव्वीसच्या अर्थसंकल्पामध्ये. पुढचा आहे अतिशय सोपा प्रश्न, तुम्हाला माहिती आहे, निशाचरा त्या रेषेचा साप खरा कर. सो निशाचरा त्या रेषेचा साप खरा कर, याच्यावरती तुम्हाला याच्या जोड्या लावायच्या आहेत आणि याचं उत्तर काय आहे, ऑप्शन क्रमांक दोन आहे. तेरावा वित्त आयोग म्हणजे केळकर आहेत, चौदावा वित्त आयोग म्हणजे वाय व्ही रेड्डी आहेत, पंधरावा वित्त आयोग म्हणजे कोण आहेत, एन के सिंग आहेत आणि सोळावा वित्त आयोग म्हणजे अरविंद पनगडिया आहेत. पाठ आहे तुमचं ते. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणते देश जे आहेत ते एशियानचा सदस्य नाही. सो कोणते देश आहेत जे की एशियानमध्ये एशियन जे आहे संस्था, तर त्या एशियन संस्थेमध्ये, तर ही जी एशियन काय म्हणूया आपण तिला, संस्था म्हणूया. ओके, सो त्या संस्थेमध्ये खालीलपैकी कोणता सदस्य नाही आहे, तर आपल्याला माहिती आहे भारत नाही आहे त्याच्यामध्ये. मग ही जी एशियन संस्था आहे, काय उत्तर येईल, आधी उत्तर बघा, ड येणार आहे, भारत येणार आहे. <clears throat> मग त्याच्यामध्ये कोणते कोणते आहेत, तर ब्रुनेई आहे, हम्म त्यानंतर कंबोडिया आहे, कंबोडिया आहे, इंडोनेशिया आहे, त्याच्यानंतर लाओस आहे, त्यानंतर मलेशिया आहे, त्यानंतर म्यानमार आहे. त्या सगळे सगळे छोट्या छोट्या छोटे छोटे जे देश आहेत सगळे आयलँड कंट्रीज आहेत त्या भरपूर साऱ्या, त्या सगळ्या आहेत त्याच्यामध्ये. म्यानमार आहे, फिलिपिन्स आहे इथे दिलेला, त्याच्यानंतर सिंगापूर आहे, थायलंड आहे, तिमोर लेस्टे आहे जो की नवीनच त्याला जॉईन झालेला आहे, आणि व्हिएतनाम आहे. असे अकरा जे आहेत, हे अकरा आधी दहा होते आणि आता त्याच्यामध्ये तिमोर लेस्टे आलेला आहे. सो असे अकरा आता एशियानचे सदस्य आहेत. आणि हे जे एशियानचे सदस्य आहेत की नाही, तर याला ते आपण काय म्हणतो त्याला, ते मला तुम्ही सांगाल की ज्या गटामध्ये चीन आहे, भारत आहे, जपान आहे आणि तुमचा साऊथ कोरिया जो आहे तो आहे, न्यूझीलंड आहे आणि ऑस्ट्रेलिया आहे, तर ह्या ज्या सहा कंट्रीज ज्या आहेत ह्या सहा कंट्रीज ऑब्झर्वर कंट्री आहेत का एशियानच्या, ते मला तुम्ही सांगणार आहात. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघा, नीती आयोग पुरस्कृत संघराज्यात खालीलपैकी कोणत्या बाबींचा समावेश होत नाही असं म्हटलंय. सो संघराज्यामध्ये, स्पर्धात्मक संघराज्यामध्ये कोणत्या बाबींचा समावेश होत नाही, कोणत्या बाबींचा संघराज्यात्मक याच्यामध्ये समावेश होत नाही असं म्हटलेलं आहे. वाचा चला. म्हणजे नीती आयोग जी आहे, म्हणजे असं त्यांचं म्हणणं आहे की नीती आयोग जी आहे ती खालीलपैकी कोणकोणत्या गोष्टींचा पुरस्कार करणार आहे किंवा नीती आयोग जी आहे खालीलपैकी कोणकोणत्या गोष्टींसाठी काम करणार आहे असं. आणि नीती आयोग जी आहे ही आपल्या सगळ्यांना माहिती आहे, आपला जो नियोजन आयोग होता ज्याच्या अंतर्गत आपण पंचवार्षिक योजना आखायचो आणि पंचवार्षिक योजना आपल्या सगळ्या चालायच्या, सो त्याच्या सा त्याच्या जागेवरती नीती आयोग आलाय. सो आपल्याला इतकं कन्सिडर करावंच लागेल किंवा इतकं आपल्या डोक्यात ठेवावं लागेल की जसं पंचवार्षिक योजना होत्या, पंचवार्षिक योजनांमध्ये आपण ज्या गोष्टींना प्राधान्य दिलं त्या गोष्टींना प्राधान्य नीती आयोग सुद्धा देणार आहे. आता ऑप्शन वाचा.
राज्यांमध्ये निरोगी स्पर्धा निर्माण होण्यासाठी राज्यांची क्रमवारी ठरवणे. सो राज्यांची क्रमवारी आपण ठरवतो का? नीती आयोग ठरवतो ना वेगवेगळ्या याच्यावर, पंचायत राजमध्ये वेगवेगळे पुरस्कार देतोय, आरोग्याच्या आधारावरती वेगवेगळे पुरस्कार देतोय देतोय. राज्यांचा शालेय आणि आरोग्य निर्देशांक काढलाय का? नीती आयोगाने नवीन आरोग्य निर्देशांक काढलाय. कोणाचा प्रथम क्रमांक आलेला होता? ओडिसाचा आलेला होता का? सांगा. राज्यांचा निर्यात स्पर्धात्मकता निर्देशांक आलेला आहे का? आलाय. कोणाची आहे सगळ्यात जास्त निर्यात? महाराष्ट्राची आहे का? दिल्लीची आहे का? गुजरातची आहे का? बँगलोरची आहे का? कर्नाटकची आहे का? सांगा मला. मग हे काढलेलं आहे का? नीती आयोगाने काढलेलं आहे. सो एक असायला पाहिजे, दोन असायला पाहिजे, तीन असायला पाहिजे. म्हणजे ब असून नाही चालणार, क असून नाही चालणार, ए पण असून नाही चालणार. सुरक्षा बाजार निर्देशांक, सिक्युरिटी मार्केट इंडेक्स, हा काही नीती आयोगाने काढलाय का? किंवा त्याच्यात नीती आयोग बघणार आहे का नाही? त्यासाठी काय आहे? सेबी आहे, सेबी संस्था आहे, नॅशनल स्टॉक एक्सचेंज असेल किंवा बॉम्बे स्टॉक एक्सचेंज असेल, या सगळ्यांवरती कंट्रोल करण्यासाठी सेबी आहे. मग नीती आयोगाची तिथे गरज नाही, म्हणजे असणार आहे त्यांचा सुद्धा त्याच्यामध्ये काय असणार आहे, वाटा असणार आहे, रोल असणार आहे, परंतु याच्या बाबतीमध्ये याचा समावेश होणार नाही. सो काय असायला पाहिजे? ऑप्शन क्रमांक चार फक्त ड. ओके, सो ह्या व्हिडिओसोबत आपला हा संपूर्ण पेपर जो आहे, या संपूर्ण पेपरचं ॲनालिसिस, म्हणजे आपलं आपण फक्त जी एस स्कोर जो आहे या जी एस स्कोरचं ॲनालिसिस करत आहोत. सो त्याच्यामध्ये हे चार व्हिडिओ झालेत आणि चार व्हिडिओमध्ये आपण हा संपूर्ण पेपर जो आहे हा एक्सप्लेन केलेला आहे. ठीक आहे, थांबूया आपण इथे. आणि हे सगळे पेपर जे आहेत तर ते आपण आपल्या पी वाय क्यू ॲनालिसिसची बॅच जी आहे तर त्या पी वाय क्यू ॲनालिसिसच्या बॅचमध्ये आपण हे सगळे पेपर त्याचा ॲनालिसिस घेतलेला आहे. आत्तापर्यंत आयोगाच्या आपण जवळजवळ पंचवीस प्र प्रश्नपत्रिका, आता मला वाटते जास्त पण झाले असतील त्याच्यात, कारण आता रिसेंट झालेले सगळे पेपर आपण त्याच्यात ॲड करतोय. सो एक जूनचा पेपर असेल, हा गट ब च्या मुख्यचा पेपर असेल, आता गट क च्या मुख्यचा एक पेपर त्याच्यामध्ये होईल, राज्यसेवेचा पेपर राज्यसेवेच्या पी वाय क्यू बॅचमध्ये होईल. सो असं पंचवीस पेक्षा जास्त डिटेलमध्ये सगळे पेपर आपण घेतलेले आहेत. ज्या ज्या मुलांचे मार्क त्यांना असं वाटतं की आमचे मार्क वाढत नाही, सो त्यांनी हे पी वाय क्यू ॲनालिसिस करणं कंपल्सरी आहे. आणि ज्याच्या आधारावरती तुमचे मार्क जे आहेत हे शंभर टक्के पन्नास पर्यंत फक्त जी एसमध्ये मार्क तुमचे जातात, जर तुम्ही हे सगळं व्यवस्थित डिटेलमध्ये केलं तर. ठीक आहे, थांबूया आपण इथे. ओके, आणि त्याच्याबद्दलची माहिती डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आणि हा जो पेपर आहे हा पेपर मी टेलिग्राम चॅनलला टाकलेला आहे, हा पेपर आणि त्याची आन्सर की. ओके.